नाही बोल बोल सागर.
विषय असा आहे की शनिवारी हां चार दिवस झाले केस पीस केली आपण, काका जरा घरून गेले राग राग निघून.
आपले ते हा बोल. बर.
मग आपल्याला पोलीस काय झाले ते लोकेशन बी देणार, ट्रॅक केलेलं माहिती बी देणार, ते कॉलिंगची हिस्ट्री द्या म्हणलं ती बी देणार.
मग काय म्हणतात म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे ते?
देतो देतो नुसतं देतो म्हणायले, काहीच माहिती देणार.
म्हणजे काय?
लोकेशन तर दौंडपासून निघाले अं, सो रविवारचं, परत सोमवारचं बी तिथलं निघाले, आजचं कुठलं निघाले अजून त्यांनी काही सांगितलं नाही.
हम्म. हम्म. हम्म हम्म त्यांचं म्हणजे पोलिसांना तुम्ही काय बोलले?
मग माहिती द्या म्हणलं तर काय देतोच म्हणते नुसतं, किंवा सोबत चला म्हणलं त्या लोकेशनला जाऊन बघून येऊ, काय असेल ते बघू.
हम्म. हम्म. हम्म.
हं. मग जर का
कोण कोण आहे तिथं पोलीस काय
खांडेराव म्हणून आहे,
इग्नोर करतायत का?
हां जरा इग्नोर करते तेवढाच विषय आहे. मग जर कोण पॉलिटिक्सवाला आपलं चांगला असेल तर एक एक फोन करायला लावा फक्त, ते सुनील लांडगे मिसिंग केस आहे, जर लक्ष द्यायला लावा असं माझं म्हणणं.
हम्म. हम्म. नंबर आहे का त्या खांडेरावचा?
पोलिसाचा अं, त्या लोखंडे म्हणून आहे केस त्याच्याकडे आहे, त्यांचा हाय नंबर,
हा हा पाठवा मला लगेच.
लगेच पाठवतो. चालेल. हां.
जय महाराष्ट्र. Ramraje bhosale बोलतोय पुण्यामधून.
जय महाराष्ट्र. नमस्कार नमस्कार.
नमस्कार. कार्यकर्ता आहे. ते लांडगे नावाचं काय केस मिसिंग आली का आपल्याकडे?
होय होय.
आपण ते लांडगेंचा फोन आला होता मला. ते आपण काय त्यांना बरोबर उत्तर वगैरे देत नाही किंवा काही माहिती देत नाही म्हणा, असं काय आहे का?
हां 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 हां. आप त्याचं ते जे मिसिंग पर्सन जो आहे ना,
हां.
तर लोकेशन तो ते चेंज करतो. आता इथं तर थांब थांबलं की थोडा वेळ पाच मिनटं तर लोकेशन दाखवते, मग बंद होतं लोकेशन पण तिथून.
साहेब निघून गेलेला व्यक्ती तर जागेवर तर थांबू शकत नाही ना.
मग पुन्हा मग आता लोकेशन आपल्याला एक्झॅक्ट लोकेशन तर काय मिळालं पाहिजे ना आपल्याला तिथं जाय पोहोचण्यासाठी.
नाही नाही बरोबर आहे, पण पोचण्यासाठी तो काय म्हणतो की ज्यावेळेस तो तुमच्याकडे येतो त्यावेळेस तुम्ही त्या गोष्टी इग्नोर करताय असं काय बोलत होता तो.
हां हां हां. नाही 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 तसलं आमच्या पी आय साहेबांनी स्वतः सायबरला कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांनी.
हां. बर.
लोकेशन ओपन झाल्या झाल्या मला कळवा म्हणले, मी पाठवतो म्हणले. तो लोकेशन तो
साहेब खूप मोठ्या खूप मोठ्या अपेक्षेने लोक तुमच्याकडे येतात, तुम्ही काम कराल म्हणून. तुम्ही त्यांचे कुटुंब प्रमुख म्हणून काम करता नाही का? पोलीस डिपार्टमेंट एक कुटुंब प्रमुख म्हणून काम करते.
बिलकुल त्या बिलकुल आम्ही त्यांना सहकार्य का काल आम्ही दिवसभर सायबरला बसून होतो.
हां.
रात्री मी साडेनऊ वाजता त्यांचा बॅक कॉल बॅक केला होता मी त्यांना.
आज मला फोन येणं म्हणजे खूप हे गो चिंताजनक गोष्ट आहे. आणि मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलं, मी मगापासून आपला फोन लावतोय पण आपला फोन ऑफ लागतोय तो दुसरा नंबर.
नाही नाही
तर माझे
बरं बरं ते रे रेंज रेंज नाही इकडं, ह्याच्यामध्ये तपासत आलो तुम्ही रेंजच्या इकडे रेंज नसल्यामुळं.
हां. माझी अशी अपेक्षा आहे की आपण तात्काळ त्या गोष्टीची माहिती द्यावी त्यांना आणि त्यांना कुठल्याही प्रकारची हां.
उद्या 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 सकाळी त्याचं लोकेशन घेतो, ऐका की उद्या सकाळी लोकेशन घेऊन त्यांना सोबत घेऊन जातो.
हो चालतंय. मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे साहेब की तुम्ही मला positively उत्तर दिल्याबद्दल.
Okay
हां.
okay sir okay.
हां, झालं काम. काल रात्री आल, काल सकाळी आलतो पुण्याला.
बरं.